हा हा
नंतर
तरी जरा तरी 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 जरा इकडं त्यांना यायला जमायचं नाही पाटील
नाही नाही, ह्याला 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 अगोदर वाढ.
हे धर की
इकडं,
वाढ वाढ वाढ.
पाटलाला वाढू देतो.
जमायचं नाही यायला तिकडं वहिनीला, म्हणून म्हणलं.
बरोबर आहे.
वाढ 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 पाटलाला वाढ
लय बुक्यातला आहे, काय करायचं.
वाढ.
तिथंच ठेवते लागल तेव्हा.
हा वाढली की भाकरी अगोदरच.
दिसते बेत बेत होय, बेत भारी केला.
हा?
एकच नंबर द्या
आणि लवकर उरकायचं, आपल्याला जायचंय, परत उशीर होईल.
पाटील. मी चालू करतो.
हा
आयला वहिनी हाताला चव चांगली राव. हा एक हॉटेलपेक्षा भारी केलं इथं,
वहिनी एकच नंबर
बरं का, एक नंबर जेवण बनवते.
एक नंबर.
हा
सावकार सावकार बाकी सावकार पुरख्या
अजून वाढ यायला
बरं का?
नाद करत नाही जेवणाचा, एक नंबर.
सावकार सावकार नाही वडा सावकार.
हा नळी लय आवडते ना, वडा नळी.
प्या प्या रसा प्या. वहिनी थोडा रसा वाढा वाढ.
हळून प्या, नाही तर ठसका लागेल.
तरी तरी द्या बरं जरा तरी.
एकच नंबर झाला रसा. ए लय भारी,
कसं काय मस्त झालंय का नाही?
मस्त मस्त
एक नंबर
एक नंबर.
पाटील, एकच नंबर.
सरपंच.
नाद करायचं ना नाद.
हा लय मटण खा वाटलं होतं ना, मस्त एकदम भरपूर मटण खा, अजिबात काळजी करू नका कुणाची.
काय सावकार? ए नाद करा ना, ए एक नंबर.
खाण्याच्या बाबतीत अजिबात काळजी करायची नाही. काय हा माग राव नाही तर नाही राव.
तुम्ही खावा आधी.
हा
वहिनी एकदम झक्कास बनवलं बघा. हे नाद नाही करा तुम्ही थोडं प्या.
नाही नको, माझा भाऊ येतोय, त्याची नाही काळजी. तुम्ही घ्या, तुम्हालाच केलंय सगळं.
त्या वाटी घ्या की थोडं बघा, चेष्टा बघा तुम्ही
नको, प्या तुम्ही तुम्ही प्याला म्हणजे झालं.
चौकात प्या.
ठसका लागला राव. हे पाणी पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या.
हळू हळू सावकार, हळू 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 हळू.
एवढी का काय करताय? हा कुठं पळून चाललाय काय?
त्यांना दोन नळ्या द्या, नळ्या द्या, नाही तर त्या नळ्यातनं परत माघारी यायचं.
काय राव,
वहिनी बस बस, तिखट लय झाले जमजमीत.
चोरा की राव.
थांबा की जरा तरी देऊ.
त्यात बी त्याच्यात बी थोडे वाट. बस बस.
सरपंच काय तुम्हाला?
हा ओके.
नाही, तिथं दोन्ही हाताने जेवतात.
वहिनी गावाला आला का नाही तुम्ही?
चवच एवढी छान केली तुम्ही, दुसऱ्या हात आवरा ना आवरता.
आवर्जून आमच्याकडे यायचं.
अहो त्यांना सवय आहे दोन्ही हाताने खायची.
चुरावं लागतं दोन हाताने, एका हाताने चुरायला येत नाही.
काय बी म्हणा पाटील, एखाद्याच्या हाताला चवच नाही.
रसा एक रसा एक नंबर झालाय राव.
बरं का, ऐका, माझं जेवण झालंय, तुम्ही निवांत जेवा. काय
थांबा बसा करा थोडं खाऊ द्या.
हा जेवा
ए तसं उठत असत काय तेव्हा.
जेवा जेवा जेवा, निवांत जेवा.
उद्या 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 सावकारात उद्या माझं पण आठवलंय आता.
बघ इकडे ते थोडं थोडं एक एक पळी
नाही बस लय झालं लय.
ए नाही नाही, नळी घ्यावं लागेल तेवढी तेवढी एक नळी नळी.
एवढी एवढीच पळी तुम्हाला थोडं तुम्हाला मऊ देऊ का थोडं?
बर बर.
बघा नाही तर नरड्यात घुसल.
दमाने थांबा अहो थोडी तरी घ्या, थोडी तरी घ्या.
हो बस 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 बस. आहो आहो नाही भरपूर झालं नको.
लय झोमते पण हा.
छान मस्त झालं एकदम. बरं ऐका की दुखा हा
ओके सावकार, ओ सावकार, बेत बेत फत्ते.
एक नंबर बेत झाला, लय भारी. फक्त थोडं कमी पडलं म्हणजे नाईन्टी नाईन्टी जर असते का नाही एक नंबर कार्यक्रम झाला असता
नाही नाही
अहो, गावात दिवस ते.
परत.
बरं का परत वेळेस
हा, हाताचा वास तर दोन दिवस जाणार नाही, इतकंच
पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस
ऐका ना,
भारी.
पुढच्या वेळेस.
येताना घेऊन येऊ.
तुम्ही लय चुकावलं राव, आणाय पाहिजे ते येताना. काही थोडासा मूड गेला बरं का, पण नळ्या बिळ्या वाढल्यामुळे जाग्या आले सगळं. मस्त एकदम चकास केलं जेवण.
बरं ऐका की जेवण तर झालंय मस्तपैकी, आता निघायचं बघू.
हम्म. निघून येऊ आता, हा, घरी पोचायचं आहे, लय उशीर झालाय.
हा आबा बी वाट बघत बसला असतील. हा
मग काय तर घरची कामं पडली ती. हा
हा
चला उशीर झाला आपल्याला बी.
उठायचं का मग?
मग काय निघायचं.
हो आता उठलेलंच बरं पडेल. दिवस गेला पाटील, उठा सरपंच.
आहाहाहा.
हो चला चला बरं, चला निघा आता, अजिबात थांबायचंच नाही.
चला.
चला.